यानंतर बातमी बीडमधून आहे. बीडमधील सोयाबीन पीक पिवळसर पडत असल्याची बातमी झी चोवीस तासनं दाखवल्यानंतर कृषी विभागाने याबाबतची दखल घेतली आहे. तर येथील सोयाबीन पिकांची कृषी विभागाने पाहणी केली.
हा हा
यावेळेला सोयाबीन पिकांवरील कीड नियंत्रण आणि रोग व्यवस्थापन संदर्भात शेतकऱ्यांना कृषी विभागाकडून मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे.
त्याला अन्नद्रव्याचा देण्याची आपल्याला क्रिया. हा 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 लिटर पाण्यामध्ये दहा लिटर पाण्यामध्ये फेरस सल्फेट पन्नास ग्रॅम घ्यायचं. किती? दहा लिटर पाण्यामध्ये फेरस सल्फेट. फेरस सल्फेट आपल्याला हा पावडरमध्ये म्हणलं तरी चालेल, पण जर थोडं चमकदार असते ते ते पन्नास ग्रॅम घ्यायचं फेरस सल्फेट आणि त्याच्यामध्ये एकोणीसशे एकोणीसशे एकोणीस एक शंभर ग्रॅम टाकायचं विद्राव्य ग्रेड टू मधलं जे पान फवारणीसाठी वापरतात का नाही ते वापरायचं. आणि वरून त्याला आपण थोडे दिवस वापसा येस्तोर किंवा जमिनीत जे मुळं काम करत असतो वरून त्याला आपण सलाईन सारखं आपल्याला थोडे द्यायचं, जेणेकरून आहे त्याच्यामध्ये काहीतरी सुधारणा.
यानंतर बातमी जालन्यातून आहे. खोटा रेकॉर्ड तयार करणाऱ्या पीक विमा कंपन्यांवर गुन्हा दाखल करा, अन्यथा maharashtra पेटवून देऊ असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी दिलाय. दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस पर्यंतच्या पीक विम्यांसाठी स्वाभिमानी शेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी मयूर बोर्डे गेल्या पाच दिवसांपासून जालन्यामध्ये उपोषण करतायत. पीक विमा कंपन्यांनी खोटा रेकॉर्ड तयार केल्यानं भरपाई मिळत नाही असा आरोप मयूर बोर्डेंनी केलाय. त्यांना पाठिंबा देत खोटा रेकॉर्ड तयार करणाऱ्या पीक विमा कंपन्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे.
फसवून खोटं रेकॉर्ड तयार करून कंपन्यांनी मात्र मालामाल व्हायचं, हे धंदे अनेक दिवसापासून चालू आहेत आणि म्हणून विमा कंपन्यांचा हा जो काही कारभार आहे तो कारभार चव्हाट्यावर आणण्यासाठी आणि ही लूट आम्ही सहजासहजी पचवून देणार नाही, कारण हा पैसा हक्काचा शेतकऱ्यांचा आहे आणि तो मिळत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. सरकारनं तातडीनं खोटं रेकॉर्ड तयार करून शेतकऱ्यांना फसवणाऱ्या या तिन्ही कंपन्यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करावा, अन्यथा maharashtra पेटवून दिल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा मी सरकारला देतो.
यानंतर बघूया शेतीविषयक बातम्यांचा वेगवान आढावा. मुळशीतील कोळवण खोऱ्यामध्ये प्रायोगिक तत्वावर पंचवीस एकरामध्ये यांत्रिक पद्धतीनं भात लागवड करण्यात आली आहे. शेतमजुरांचा तुटवडा असल्यानं कृषी अधिकाऱ्यांनी राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत भात लागवडीचा प्रकल्प राबवला आहे. या पद्धतीमुळे उत्पादनामध्ये हेक्टरी पंधरा टनांनी वाढ होती आहे. उधमपूरच्या महिला आपल्या शेतामध्ये लव्हेंडर फुलांची शेती करतायत. कृषी विभागाच्या सहाय्यानं या महिला फुलशेतीकडे वळाल्या आहेत. लव्हेंडरच्या फुलांना बाजारामध्ये प्रचंड मागणी आहे, त्यामुळे येणाऱ्या उत्पादनातून महिलांच्या रोजगाराची सोय होते आहे.
संभाजीनगरमध्ये शिमला मिरचीला कवडीमोल भाव मिळतोय, त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांना शिमला मिरची रस्त्यावर फेकून दिली आहे. बाजारात शिमला मिरचीचा फक्त पाच रुपये भाव मिळतोय, त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. संतप्त होऊन शेतकऱ्यांना बुलढाणा अजिंठा मार्गावर शिमला मिरची फेकून दिली आहे. अकोल्यामध्ये विमा कंपनी विरुद्ध गुन्हा दाखल झालाय. विमा कंपनीच्या दोन अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झालेला आहे. विमा कंपनी शेतात झालेल्या नुकसानीचा परतावा देत नसल्याची तक्रार बाळापूरमधल्या शेतकऱ्यांनी केली होती. सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचं चक्र उपोषण सुरू आहे. या उपोषण स्थळाला माजी खासदार विनायक राऊतांनी भेट दिली आहे. यावेळेला त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यानंतर बातमी कोकणातले. कोकणामध्ये आजपासून पुढील तीन दिवस अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. रत्नागिरीला रेड अलर्ट जारी करण्यात आलाय, तर सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे आणि पालघरला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. आज सकाळपासूनच mumbai ठाण्यामध्ये मुसळधार पाऊस पडतोय, तर सातारा, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीला रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. कोणत्या जिल्ह्यात कोणता अलर्ट देण्यात आलाय त्यावर एक नजर टाकूया. रत्नागिरी, सातारा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यांमध्ये सुद्धा अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर वर्धा, अमरावती, पुणे, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. mumbai मध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कालपासून मुसळधार पाऊस कोसळतोय. पावसामुळे गड नदीने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. नदीचं पाणी पात्राबाहेर आल्यानं आचरा मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. वेंगुर्ल्यातील होडावडा मार्गही बंद झालेला आहे. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी उमेश परब यांनी.
काल सायंकाळपासून सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळतोय आणि त्यामुळेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ज्या महत्त्वाच्या नद्या आहेत त्या त्याचबरोबर नाले जे आहेत ते ओसंडून वाहत आहेत, दुथडी भरून वाहत आहेत. आता आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक महत्त्वाचे असलेल्या गड नदीच्या किनारी आहोत. आपण जर या दृश्यामध्ये बघितलं असेल तर गड नदीने आता आपली जी इशारा पातळी आहे ती ओलांडलेली आहे. गड नदीचं जे पाणी आहे ते आता हळूहळू पात्राबाहेर येतंय आणि कालपासून जो पाऊस कोसळतो त्यामुळे गड नदीला पूर आलाय. त्याच आणि त्यामुळेच कणकवली आचरा जो महत्त्वाचा मार्ग आहे त्या आचरा मार्गावरती पाणी आलंय, त्यामुळे तेथील वाहतूक जी आहे ती सध्या मालवणच्या रस्त्याने वळवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर हे गड नदीचं पाणी आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मागील दोन दिवस आणि दिवस जो आहे तो ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि याच ऑरेंज अलर्टच्या पार्श्वभूमीवरती अति महत्त्वाच्या कामाशिवाय किंवा कोणत्याही महत्त्वाच्या कामाशिवाय नागरिकांनी बाहेर पडू नये, नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन जे आहे ते जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आलंय. कॅमेरामॅन विवेक गावकरसह उमेश परब, झी मीडिया, सिंधुदुर्ग.
यानंतर बघूयात इतरही बातम्यांचा वेगवान आढावा.
विदर्भामध्ये चार जिल्ह्यामध्ये पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली इथं पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. तर नागपूर, वर्धा आणि अमरावती इथं ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. पालघर जिल्ह्यामध्ये पावसानं पुन्हा जोर धरलेला आहे. असून वाडा, विक्रमगड, जव्हार, मोखाडा या भागांमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. पालघर, डहाणू, तलासरी भागामध्ये पावसाची संततधार कायम आहे. तर जिल्ह्यातील धरणांच्या पाणी पातळीतही वाढ झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. तर हिंगणघाट तालुक्यामध्ये पावसानं दमदार हजेरी लावली आहे. त्यामुळे नदी नाल्यांना पूर आल्यानं रस्त्यांवरील पूल पाण्याखाली आले. रायगड जिल्ह्यातील पेणमध्ये ढगफुटीसारखा पाऊस झाला. या पावसामुळे पेण शहरासह तालुक्यातील सखल भागात पाणी साचले. पावसामुळे mumbai गोवा महामार्गाच्या पुलाला धबधब्याचं स्वरूप आलं.
Peek Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.